अकोला जिल्ह्यातील हातरुण गावात 26 ऑक्टोबर रोजी दुपारी घडलेल्या एका दुर्दैवी घटनेत गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार घमंड कुटुंबाच्या घराची भिंत अचानक कोसळल्याने 8 वर्षीय शेख हसनेन शेख बिस्मिल्लाह कुरेशी हा गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेत त्याला तातडीने अकोला जिल्हा सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनेच्या वेळी हसनेनसोबत आणखी 3 ते 4 मुले खेळत होती, मात्र ती काही अंतरावर गेल्याने मोठा अनर्थ टळला. या अपघातामुळे हातरुण गावात शोककळा पसरली आहे. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी भेट देत संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी नौशाद पटेल.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.